प्राध्यापक Dr.Mahendra Patil, SPDM महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण MPSC, UPSC स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये विचारला जाणारा अत्यंत महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो म्हणजे भारतातील केंद्रीय कायदेमंडळ या मुद्द्याची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. याआधी मी केंद्रीय कार्यकारी मंडळाबद्दल व्हिडिओ तयार केलेला आहे, त्याची लिंक मी I बटनमध्ये देणार आहे. आता भारतामध्ये जे केंद्रीय कायदेमंडळ आहे हे घटनाकारांनी केंद्रीय कायदेमंडळाची रचना करताना अमेरिकेमध्ये असलेली अध्यक्षीय पद्धत आणि इंग्लंडमध्ये असलेली संसदीय पद्धत या दोघांचा विचार केला आहे. भारतामध्ये जरी संसदीय पद्धत असली तरी केंद्रीय कायदेमंडळाची रचना करताना लोकशाहीमध्ये असलेल्या ज्या दोन्ही पद्धती आहेत, अध्यक्षीय पद्धत आणि संसदीय पद्धत, या दोघांचा विचार करून भारताचं जे कायदेमंडळ आहे या कायदेमंडळाची निर्मिती केली आहे. भारताच्या कायदेमंडळाला संसद किंवा पार्लमेंट असं म्हटलं जातं. घटनेचं जे 79वं जे कलम आहे या 79व्या कलमानुसार भारतात एक संसद असेल असा घटनेमध्ये उल्लेख केला आहे. आणि संसद कोणाची मिळून बनेल तर राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा या तीन घटकांची मिळून भारताची संसद बनली आहे. म्हणजे संसदेचे तीन घटक आहेत, राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा. दुसरं वैशिष्ट्य काय की भारताची संसद द्विगृही आहे. द्विगृही म्हणजे संसदेची दोन गृह आहेत. कनिष्ठ जे सभागृह आहे या कनिष्ठ सभागृहाला लोकसभा असं म्हटलं जातं आणि वरिष्ठ जे सभागृह आहे या सभागृहाला राज्यसभा असं नाव दिलेलं आहे. संसदेचं काम काय आहे तर देशासाठी कायदे करणं. कारण संसदेची निर्मिती याच उद्देशासाठी केलेली आहे की राज्य कारभारासाठी आवश्यक कायदे करणं. दुसरं महत्वाचं काम आहे कार्यकारी मंडळाच्या कारभारावर नियंत्रण ठेवणं आणि मार्गदर्शन करणं.
हे संसदेचं दुसरं काम आहे. किंवा राष्ट्रहिताची जपणूक करण्याच्या दृष्टिकोनातून विविध प्रकारची कार्य संसदेला करावी लागतात, कारण संसद ही जनप्रतिनिधींची मिळून बनलेली असते. संसदेमध्ये जे प्रतिनिधी असतात ते जनतेचे प्रतिनिधी असतात, म्हणून जनभावनेला उजागर करणारी किंवा जनतेचं एक प्रभावशाली व्यासपीठ म्हणून संसदेचा विचार जो आहे तो विचार केला जातो. आता संसदेचे जे दोन भाग आहेत, लोकसभा आणि राज्यसभा, या दोन्ही भागांची चर्चा जी आहे ती दोन्ही भागांची चर्चा आपण करणार आहोत. त्या सर्वांमध्ये सर्वात पहिली चर्चा आपण राज्यसभेची करणार आहोत, कारण राज्यसभा हे संसदेचं वरिष्ठ सभागृह आहे. याला वरिष्ठ का म्हटलं जातं? कारण राज्यसभा हे जगामध्ये सर्वात आधी जन्माला आलं. इंग्लंडमधलं जे उमरावगृह आहे, या उमरावगृह जे आहे हे उमरावगृह वरिष्ठ सभागृह आहे, ते आधी जन्माला आलं म्हणून त्याला वरिष्ठ सभागृह असं म्हटलं जातं. त्याला जरी वरिष्ठ सभागृह म्हटलं जात असलं तरी ते अधिकाराच्या दृष्टिकोनातून कनिष्ठ आहे. भारतामध्ये हे सभागृह का निर्माण करण्यात आलं? तर भारतामध्ये हे सभागृह निर्माण करण्याचा मुख्य उद्देश असा आहे की भारताने संघ राज्य शासन पद्धतीचा स्वीकार केलेला आहे आणि संघ राज्य शासन पद्धतीमध्ये जी घटक राज्य असतात या घटक राज्यांना कायदेमंडळामध्ये प्रतिनिधित्व देण्यासाठी राज्यसभा नावाचं सभागृह जे आहे ते राज्यसभा नावाचं सभागृह निर्माण केलेलं आहे. घटनेच्या 79 ते 92 ही जी कलमं आहेत या कलमामध्ये राज्यसभेबद्दल तरतुदी जी आहेत ते तरतुदी केलेल्या आहेत. राज्यसभेत प्रतिनिधित्व देताना घटक राज्यांना लोकसंख्येच्या आधारावर प्रतिनिधित्व दिलं आहे. अमेरिकेत सिनेट नावाच्या सभागृहामध्ये सर्व राज्यांना समान प्रतिनिधित्व आहे, पण भारतामध्ये लोकसंख्येनुसार प्रतिनिधित्व आहे. म्हणून ज्या राज्याची लोकसंख्या जास्त त्याच्या वाट्याला जास्त जागा. उदाहरणार्थ उत्तर प्रदेशच्या वाट्याला 34 जागा, महाराष्ट्राच्या वाट्याला 19 जागा. उलट गोवा सारखी ईशान्य भारतामधली लहान लहान राज्य आहेत त्यांच्या वाट्याला फक्त एक एक जागा आहे. राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे? तर 250 ही राज्यसभेची सदस्य संख्या आहे. त्याच्यापैकी 238 सदस्य हे घटक राज्याच्या विधानसभेकडून क्रमदेय मतदान पद्धत किंवा प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीद्वारा निवडले जातात आणि उरलेले जे 12 सदस्य आहेत यांची नेमणूक राष्ट्रपतीकडून केली जाते. कला, साहित्य, विज्ञान, समाजसेवा या क्षेत्रामधले जे नामांकित व्यक्ती आहेत या नामांकित व्यक्तींची नेमणूक करण्याचा अधिकार जो आहे तो नेमणूक करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींना असतो.
त्यानंतर राज्यसभेची निवडणूक जी आहे ती निवडणूक लढवण्यासाठी अटी काय आहेत? तर राज्यसभेची निवडणूक लढवण्यासाठी पहिली अट आहे की ती व्यक्ती भारतीय नागरिक असली पाहिजे. दुसरी वयाची अट आहे, 30 वर्ष वय पूर्ण पाहिजे. आणि चौथी अट आहे की सरकारी नोकर नसावा किंवा सरकारी संस्थेमध्ये लाभदायक पद धारण करणारा नसावा. या तीन प्रमुख अटी आहेत. या व्यतिरिक्त संसदेने ज्या अटी निश्चित केलेल्या आहेत त्या अटी पूर्ण करणे आवश्यक असते. आता राज्यसभेचा कार्यकाल किती आहे? तर राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे, स्थायी सभागृह आहे, कारण राज्यसभा हे सभागृह कधीही बरखास्त होत नाही. राज्यसभा सभागृहाच्या सदस्याचा कार्यकाल 6 वर्षे इतका असतो. दर 2 वर्षांनी 1/3 सदस्य निवृत्त होतात आणि जेवढे सदस्य निवृत्त होतात तेवढेच नव्याने निवडले जातात. याच्यामुळे राज्यसभा हे सभागृह कधीही बरखास्त होत नाही. उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असतो, म्हणून राज्यसभा सदस्यांना सभापती निवडण्याचा अधिकार नसतो. सदस्य आपल्यामधून एकाची उपसभापती म्हणून निवड करतात. उपसभापती हा सभापतीच्या गैरहजेरीमध्ये सभागृहाचं कामकाज सांभाळतो. सभापती आणि उपसभापतीला सभागृहाचं कामकाज चालवण्यासाठी जे आवश्यक अधिकार पाहिजे ते आवश्यक अधिकार त्यांना दिलेले दिसून येतात. आता राज्यसभेचे अधिकार कार्य काय आहेत? तर राज्यसभेच्या अधिकार कार्याचा जर विचार केला तर आपल्याला असं सांगता येईल की राज्यसभा हे जे सभागृह आहे या सभागृहाला काही बाबतीत लोकसभेच्या बरोबरीने म्हणजे लोकसभेसारखे समान आणि काही बाबतीत दुय्यम दर्जाचे अधिकार जे आहेत ते अधिकार दिलेले आहेत. एक एक अधिकाराची आपण चर्चा करू. सर्वात पहिला अधिकार आहे कायदेविषयक अधिकार, कारण लोकसभा आणि राज्यसभा या दोघांच्या संमतीशिवाय कोणत्याही विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर होऊ शकत नाही. अर्थ विधेयक सोडून कोणतंही विधेयक राज्यसभेत मांडता येतं. राज्यसभेने मंजुरी दिल्यानंतर लोकसभेत जातं आणि लोकसभेने मान्यता दिल्यानंतर राष्ट्रपतीकडे जातं. राष्ट्रपतीची सही झाली की त्याचे कायद्यामध्ये रूपांतर होतं. मात्र एखाद्या विधेयकावरून जर दोन्ही सभागृहामध्ये मतभेद झाले तर राष्ट्रपती दोन्ही सभागृहांचं संयुक्त अधिवेशन बोलवतं आणि या संयुक्त अधिवेशनामध्ये मतभेद मिटवण्याचे जे आहेत ते मतभेद मिटवण्याचे प्रयत्न जे आहेत ते प्रयत्न केले जातात. याचा अर्थ कोणताही कायदा करायचा असेल तर हा कायदा करण्यासाठी राज्यसभा जी आहे त्या राज्यसभेची मान्यता आवश्यक असते. अधिकार आहे तो आर्थिक अधिकार.
आर्थिक बाबतीत राज्यसभेला दुय्यम स्वरूपाचे अधिकार दिलेले आहेत, कारण अर्थविधेयक जे आहे ते सर्वप्रथम लोकसभेत मांडले जातं. लोकसभेने मान्यता दिल्यानंतर मग राज्यसभेत जातं. राज्यसभेला 14 दिवसाच्या आत निर्णय घ्यावा लागतो, कारण राज्यसभेने जर 14 दिवसाच्या आत अर्थविधेयक मंजूर केलं नाही किंवा नामंजूर केलं नाही तर ते राज्यसभेने मंजूर केलं असं मानलं जातं. तसंच अर्थविधेयकावर राज्यसभेने ज्या दुरुस्त्या सुचवल्या असतील त्या स्वीकारणे किंवा नाकारणे लोकसभेच्या मर्जीवर अवलंबून असते, कारण आर्थिक बाबतीत लोकसभेला जास्त अधिकार दिले आहेत. पुढचे अधिकार आहेत कार्यकारी अधिकार. घटनेनुसार मंत्रिमंडळ लोकसभेला जबाबदार आहे, म्हणून राज्यसभा मंत्रिमंडळावर अविश्वास ठराव मांडून त्यांना पदावरून दूर करू शकत नाही. राज्यसभा जास्तीत जास्त मंत्र्यांना लेखी किंवा तोंडी प्रश्न विचारू शकतात. काम रोको प्रस्ताव, लक्षवेधी सूचना, स्थगन प्रस्ताव, कपात सूचना किंवा सरकारने मांडलेलं विधेयक फेटाळणं, सरकारने मांडलेल्या विधेयकावर टीका करणं इत्यादींच्या माध्यमातून राज्यसभा जे आहे ते मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवू शकतात. म्हणून विधेयक मंजूर करण्यासाठी राज्यसभेच्या पाठिंबाची आवश्यकता असते. म्हणून मंत्रिमंडळामध्ये काही मंत्री जे आहेत ते काही मंत्री राज्यसभा या सभागृहातून देखील घेतले जातात. आता राज्यसभेचा पुढचा अधिकार जो आहे तो पुढचा अधिकार म्हणजे घटना दुरुस्ती विषयक अधिकार किंवा इतर अधिकार. राज्यसभेला लोकसभे इतकेच घटना दुरुस्तीचे अधिकार आहेत. म्हणजे घटनेमध्ये जर दुरुस्ती करायची असेल तर लोकसभेसोबत राज्यसभेची देखील संमती आवश्यक आहे, कारण दोन्ही सभागृहांच्या संमतीशिवाय भारताच्या घटनेमध्ये दुरुस्ती होऊ शकत नाही. याशिवाय राज्यसभेला अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याचा अधिकार दिलेला आहे. राज्यसभा सदस्य राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीमध्ये सहभागी होऊ शकतात. तसंच राष्ट्रपती किंवा जे वरिष्ठ घटनात्मक पद आहेत यांच्यावर जर महाभियोगाची प्रक्रिया चालू असेल तर या प्रक्रिया चालू असताना आरोपाची चौकशी करण्याचा अधिकार राज्यसभेला आहे. तसंच उपराष्ट्रपती पदावर जो व्यक्ती आहे त्याला जर पदावरून दूर करायचं असेल तर त्याच्यासाठी राज्यसभा हा जे सभागृह आहे या सभागृहाला पुढाकार जो आहे तो पुढाकार घ्यावा लागतो. तर अशा पद्धतीने राज्यसभा हे जे सभागृह आहे या सभागृहाचे अधिकार कार्य काय याची चर्चा आपण केली. यानंतर जे दुसरं सभागृह आहे लोकसभा, या सभागृहाची रचना आणि अधिकार कार्याची चर्चा आपण करतो आहे.
लोकसभा हे संसदेचं प्रथम आणि कनिष्ठ सभागृह आहे. लोकसभा हे खऱ्या अर्थाने जनतेचं प्रतिनिधित्व करणारं सभागृह आहे, कारण या सभागृहामध्ये जे प्रतिनिधी असतात ते जनतेद्वारा प्रत्यक्ष आणि गुप्त मतदान पद्धतीद्वारे निवडले जातात. लोकसभेची सदस्य संख्या 545 इतकी आहे. त्यापैकी 525 सदस्य राज्याकडून आणि 20 सदस्य केंद्रशासित प्रदेशांकडून निवडले जातात. लोकसभेचे काही मतदारसंघ अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव असतात. त्या मतदारसंघामधून त्याच प्रवर्गातले लोक निवडले जातात. साधारणतः 10 लाख लोकसंख्येसाठी एक प्रादेशिक मतदारसंघ जो आहे तो प्रादेशिक मतदारसंघ हा निर्माण केला जात असतो. आता लोकसभेची जर निवडणूक लढवायची असेल तर त्याच्या पात्रता काय? तर लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी व्यक्ती भारतीय नागरिक असला पाहिजे, 25 वर्ष वय पूर्ण असलं पाहिजे, सरकारी नोकर नसावा, सरकारी संस्थेमध्ये लाभदायक पदधारण करणारा व्यक्ती नसावा किंवा संसदेने ज्या वेळोवेळी अटी सांगितल्या आहेत की वेडा नसावा, दिवाळखोर नसावा, 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा झालेला नसावा, अशा व्यक्तीला निवडणूक लढवता येते. लोकसभेचा कार्यकाल 5 वर्षे इतका आहे, परंतु हा कार्यकाल अनिश्चित मानला जातो, कारण पंतप्रधानाच्या सल्ल्याने राष्ट्रपती लोकसभेचं विसर्जन करू शकतो. लोकसभेचं अधिवेशन बोलवण्याचा अधिकार राष्ट्रपतीला आहे, पण राष्ट्रपतींवर एक बंधन टाकलेलं आहे की 2 अधिवेशनादरम्यान 180 दिवसापेक्षा जास्त अंतर असता कामा नये. लोकसभेची भारतामध्ये 3 अधिवेशनं जी आहेत ती 3 अधिवेशनं बोलवली जातात. लोकसभेचं कामकाज सुरू होण्यासाठी 1/10 किंवा 10 यापैकी जी संख्या जास्त असेल ती लोकसभेची गणसंख्या असते आणि गणसंख्या असल्याशिवाय लोकसभेचं कामकाज सुरू करता येत नाही. लोकसभेचे सदस्य आपल्यामधून एकाची सभापती म्हणून आणि दुसऱ्याची उपसभापती म्हणून निवड करतात. सभागृह चालवण्यासाठी आवश्यक असलेले अधिकार हे सभापतीला दिलेले आहेत. सभापती पद हे अत्यंत मानाचं किंवा अत्यंत सन्मानाचं मानलं जातं, कारण सभापतीला अत्यंत व्यापक स्वरूपाचे अधिकार जे आहेत ते व्यापक स्वरूपाचे अधिकार दिले आहेत. आता लोकसभेचे अधिकार कार्य काय आहे? कारण लोकसभा हे जनतेचं प्रतिनिधित्व करणारा सभागृह असल्या कारणाने त्याला अत्यंत व्यापक स्वरूपाचे अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला अधिकार आहे कार्यकारी अधिकार. लोकसभेला केंद्र सूची आणि समवर्ती सूचीमध्ये जे विषय आहेत या विषयावर कायदा करण्याचा अधिकार हा लोकसभेला आहे. लोकसभेच्या संमतीशिवाय कोणत्याही विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर जे आहे ते रूपांतर होऊ शकत नाही. समजा एखाद्या विधेयकावरून दोन्ही सभागृहामध्ये जर मतभेद झाले तर राष्ट्रपती दोन्ही सभागृहांची संयुक्त अधिवेशन बोलवतो, पण या अधिवेशनामध्ये लोकसभेचा विजय होण्याची दाट शक्यता असते. याचं कारण लोकसभेची सदस्य संख्या राज्यसभेपेक्षा दुप्पट आहे, म्हणून संयुक्त अधिवेशनामध्ये लोकसभेचा विजय जो आहे तो लोकसभेचा विजय होण्याची जास्त शक्यता ही व्यक्त केली जाते. लोकसभेचा दुसरा अधिकार जो आहे तो म्हणजे आर्थिक अधिकार. आर्थिक बाबतीत लोकसभेला अत्यंत व्यापक स्वरूपाचे अधिकार हे दिलेले आहेत. अर्थविधेयक कोणतं हे ठरवण्याचा अधिकार लोकसभेच्या सभापतीला असतो. अर्थविधेयक सर्वप्रथम लोकसभेत मांडलं जातं. लोकसभेने मान्यता दिल्यानंतर 14 दिवसाच्या आत राज्यसभेमध्ये, लोकसभेने मान्यता दिल्यानंतर राज्यसभेमध्ये पाठवलं जातं. राज्यसभेने अर्थविधेयकाला 14 दिवसाच्या आत मान्यता देणं गरजेचं असतं, अन्यथा ते राज्यसभेने मान्य केलं असं समजलं जातं. तसंच अर्थविधेयकावर राज्यसभेने सुचवलेल्या ज्या दुरुस्त्या असतील त्या स्वीकारणं किंवा नाकारणं लोकसभेच्या मर्जीवर अवलंबून असतं. लोकसभेला वाटलं तर ते स्वीकारतील, अन्यथा नाकारतील. आर्थिक बाबतीमध्ये राज्यसभेच्या मानाने लोकसभेला अत्यंत व्यापक अधिकार दिले आहेत. त्याच्या पुढचे अधिकार आहेत कार्यकारी अधिकार. घटनेनुसार मंत्रिमंडळ हे लोकसभेला जबाबदार आहे, म्हणून लोकसभा अविश्वास ठराव पारित करून मंत्रिमंडळाला बरखास्त करू शकते किंवा राजीनामा देण्यास भाग पाडू शकते. याशिवाय मंत्र्यांना लेखी आणि तोंडी प्रश्न विचारणे, काम रोको प्रस्ताव, लक्षवेधी सूचना, स्थगन प्रस्ताव, कपात सूचना, सरकारने मांडलेलं विधेयक फेटाळणे, सरकारवर टीका करणे, सभागृहाचं कामकाज बंद पाडणे इत्यादीच्या माध्यमातून लोकसभा हे जे सभागृह आहे हे सभागृह मंत्रिमंडळ जे आहे ते मंत्रिमंडळावर प्रभावी नियंत्रण ठेवू शकते. याशिवाय लोकसभेचा जो शेवटचा अधिकार आहे तो म्हणजे घटना दुरुस्ती विषयक किंवा इतर अधिकार. घटना दुरुस्तीचे जे सर्व प्रकार आहेत या सर्व प्रकारांसाठी लोकसभेची मान्यता जी आहे ती लोकसभेची मान्यता आवश्यक असते, कारण लोकसभेच्या मान्यतेशिवाय कोणतीही घटना दुरुस्ती होऊ शकत नाही. याशिवाय लोकसभा सदस्य राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेऊ शकतात किंवा राष्ट्रपतींवर किंवा घटनात्मक पदांवर जी महाभियोगाची प्रक्रिया चालते या प्रक्रियेसंदर्भात आरोपपत्र निश्चित करण्याचा अधिकार लोकसभेला असतो. याशिवाय आणीबाणी जर लागू करायची असेल तर लोकसभेची संमती आवश्यक असते. लोकसभा हे जनतेचं सभागृह असल्या कारणाने जनतेच्या तक्रारींना वाचा फोडण्याचं काम हे सभागृह करत असतं. तसंच घटक राज्याचं नाव बदलणं, सीमा बदलणं इत्यादी विधेयक लोकसभेमध्ये प्रथम मांडली जातात. तर अशा पद्धतीने केंद्रीय जे कायदेमंडळ आहे या केंद्रीय कायदेमंडळामध्ये लोकसभा आणि राज्यसभा हे दोन्ही सभागृह जे आहेत या दोन्ही सभागृहांची रचना, कार्य आणि अधिकार यांची चर्चा जी आहे यांची चर्चा आपण केलेली आहे.